देशाचे नेते काँग्रेस पक्षाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते मान्य राहुलजी गांधी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मान्य मल्लिकार्जुन खरगे साहेब आपले महाराष्ट्राचे निरीक्षक चे साहेब साहेब नानाभाऊ पटोले अमितजी देशमुख ही सर्व मंडळी आपले मान्य कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं सव्वीस तारखेला दुःखद निधन झालं परिवाराला धीर देण्यासाठी आणि शांतत्व करण्यासाठी आज नायगाव या ठिकाणी वाड्यावर ते सर्व मंडळी आली होती परिवाराशी त्यांनी चर्चा केली आणि सांतत्वापर या ठिकाणी त्यांनी भेट दिली काय तुमच्याकडनं माहिती जाणून घेतली त्यांनी नाही म्हणजे साहेब साहेबाचा राजकीय प्रवास कसा होता आणि काय परिस्थितीमध्ये ते लढले आणि काय त्यांना नेमकं आजार होता आणि काय परिस्थितीमध्ये त्यांचं दुःखद निधन झालं हे सर्व गोष्टी त्यांनी बारकाईने जाणून घेतल्या खरं तर हा मुद्दा इथं आता भविष्याबाबत तुम्हाला काही संकेत दिलेत का नाही ते ते सभा निवडणूक आता सांत्वत्व करण्यासाठी परिवाराला धीर देण्यासाठी इथं आलेले होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या परिवाराच्या पाठीमागे आहोत घाबरण्याचं कारण